सरकारवर आणि भाजप शासित राज्यांवर आता जनतेचा विश्वासच उरलेला नाही. ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून जे आश्वासन केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारने दिलेलं होतं, त्यांचा अलीकडचा जो शब्द आहे गॅरंटी, ती गॅरंटी त्यांची बोगस निघालेली आहे आणि त्या बोगसपणामुळे शेतकऱ्यांमध्ये एक मोठा राग भाजपच्या सरकारच्या, केंद्राच्या नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात आपल्याला पाहायला मिळते आहे. बीजेपी हे शेतकरी विरोधी आहे हे आतापर्यंत आम्ही सांगत होतो, ते आता खरं उतरायला निघालेलं आहे. आपण ज्याप्रमाणे शेतकरी दिल्लीला यायला निघाले असताना ज्या पद्धतीने खिळे गाडले गेले, त्यांच्यावर अश्रुधुराच्या कांड्या उडवल्या गेल्यात, त्यांच्यावर रबर गोळ्या टाकण्यात आल्या, त्यांना छर्ऱ्याच्या बंदुकीने वार करण्यात आलेत. अशा या परिस्थितीमध्ये अन्नदात्याला मारण्याच्या दृष्टिकोनातला जो प्रयत्न हा जो सातत्यानं चाललेला आहे, ते सगळं पाहता ही भीती स्वाभाविक आमच्या मनात येणं आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना सुरक्षित ठेवणं ही सरकारची जबाबदारी आहे, त्यांना सुरक्षा पोहोचवणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या मनात जी भीती वाटली त्या भीतीच्या आधारावर आम्ही हे पत्रक काढलेलं आहे.
मराठा आरक्षणावरती काल विशेष अधिवेशन झालं, तरी देखील जरांगे पाटलांकडून नवीन घोषणा करण्यात आलेली आहे. 24 तारखेपासून रास्ता रोको, ठिकठिकाणी आंदोलन असं करण्यात आले. नेता जर गावामध्ये आला तर त्याची गाडी बाहेर जाऊ देऊ नका, असं देखील आक्रमक भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे.
कालचं जे अधिवेशन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना शिरसाष्टांग नमस्कार करून मुख्यमंत्र्यांनी जी शपथ घेतली होती त्याचा उल्लेख काल विधानसभेत केला. शपथ घेणं या सत्तेच्या लोकांना काही मोठी बाब नाही. यांच्या आका जे दिल्लीमध्ये बसलेले नरेंद्र मोदी, त्यांनी 2019मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक अरबी समुद्रात बनवण्याचं जो पायाभरणी केलेली होती ती अजूनही पूर्ण केलेली नाही आणि त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पदोपदी त्यांच्या विचाराला अपमानित करण्याचं पाप या बीजेपी शासित सत्तेतल्या लोकांमध्ये राहिलेली आहे. त्या भूमिकेमध्ये ते अटळ आहेत की अपमानित केलाच पाहिजे त्या विचाराला. आणि आपण पाहिलं की कालचा जो कायदा सरकारने विधानसभेमध्ये बिल आणण्याचा जो प्रयत्न केला, आम्ही जे काही प्रश्न 5 विचारलेले होते, जरांगे पाटलांबरोबर मुख्यमंत्र्याचं नेमकं काय बोलणं झालेलं होतं ते समजून घेणं विधानसभेच्या माध्यमातून राज्याच्या जनतेचाही सुद्धा अधिकार होता, पण मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दलचं वक्तव्य केलं नाही. आज बोलणी वेगळी झाली असेल आणि त्यांनी बिल वेगळं आणलं, त्यामुळे जरांगे पाटील आणि त्यांच्या संघटनेने ज्या पद्धतीनं सांगितलं की आता आम्ही सगळीकडे या पद्धतीचं आंदोलन पुकारू अशी जी घोषणा केलेली आहे, हा सरकारच्या विरोधातला अविश्वास आहे. खोटारडं सरकार जे असतं त्या खोटारड्या सरकारच्या विरोधातला अविश्वास आहे. आणि स्वाभाविक आहे की मराठा समाजामध्ये या सरकारने स्वतःची पाठ काल स्वतःवरच गुलाल टाकून घेतला. म्हणजे हे असं नालायक सरकार हे पहिल्यांदा राज्यातल्या आणि देशाच्या जनतेने पाहिलं असेल की स्वतःचा गुलाल स्वतःवरच झाकून घेतला. त्यांना वाटलं की राज्यामध्ये याचा गुलाल उधळला जाईल, पण आपण पाहिलात की राज्यामध्ये उलटी शांतता झाली. लोकांना आम्हाला यांनी फसवलं, पहिले फडणवीसनी फसवलं, आता शिंदे फडणवीसाच्या सरकारने फसवलं, याची जाणीव काल मराठा समाजाला झाली. पण एकीकडे ओबीसीच्या लोकांना पण फसवलं. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही या पद्धतीचं आरक्षण देऊ अशा पद्धतीचं भीमगर्जना करणाऱ्या सरकारने ओबीसीलाही फसवलेलं आहे. त्यामुळे ही स्पष्टता त्या ठिकाणी यावी अशी भूमिका काल आमची होती आणि म्हणून आम्ही काल त्यांना पत्र दिलेलं होतं. त्या पत्रात हे सगळे मुद्दे होते आमचे, पण सरकारने ते मुद्दे न मांडता त्यांनी ठराव पारित करून घेतला, बहुमताच्या आधारावर ठराव पारित करून घेतला, ठीक आहे, पण त्यांचा बहुमताने ठराव पारित झाल्यानंतर जी महाराष्ट्रामधली अशांतता आहे ती शांत व्हायला पाहिजे होती. ती शांत करण्यापेक्षा उलटा उद्रेक या सरकारने वाढवलेला आहे आणि त्याचा विरोध आज आपल्याला जरांगे पाटलाच्या सकाळी 9:30 वाजता की 10 वाजता त्यांची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
मतं मागण्यासाठी नेत्यांनी दारात येऊ नये असं देखील जरांगे बोलले आहेत आणि जर आता आरक्षण मिळालं नाही तर या ठिकाणी नेत्यांना दारामध्ये येऊन देऊ नका अशा प्रकारचा इशारा दिला.
काँग्रेस पक्षाने मागच्या काळातही आम्ही आश्वस्त केलं, आमचे नेते राहुल गांधीजींनी सांगितलं की जनगणना करून, राष्ट्रीय सेन्सस करून ज्या जाती आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहेत त्या सगळ्या जातीला आरक्षणाच्या प्रक्रियेत आणण्याची भूमिका राहुल गांधीजींनी मांडलेली आहे, काँग्रेस पक्षाने मांडलेली आहे.
नरेंद्र मोदीचं सरकार हे जाणून बुजून जनगणना करत नाही आणि जनगणना करत नाही म्हणून ते हे सगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. गायकवाड आयोग जो फडणवीसांच्या सरकारमध्ये निर्माण झाला होता, त्याच्यामध्ये जे काही सूचना, 5 सूचना माननीय सुप्रीम कोर्टाने केलेल्या होत्या, त्या सुप्रीम कोर्टाचं त्या सूचनेचे पालन या शिंदे आणि फडणवीस सरकारने केलेलं नाही. जो कायदा त्या काळात बनवला होता तोच कायद्याची पुनरावृत्ती यावेळेस केली आणि ते सांगतात की आम्ही जी काही तपासणी केली त्याच्यामध्ये आम्हाला जे काही आढळलं त्याच्या आधारावर आम्ही या पद्धतीचा बिल आम्ही आणलं. राज्यामध्ये काहीतरी 2 कोटी लोकांचं त्यांनी सर्वेक्षण केलं असं पद्धतीचं काल विधानसभेत सांगितलं, पण हे सगळं थातुरमातूर होतं, हे वास्तविक नव्हतं. त्याच्यामुळे हा कायदा कोर्टामध्ये टिकेल असं मला वाटत नाही. पण आम्ही विश्वास असा देतो की केंद्रात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार आलं तर आम्ही शेड्यूल कास्टच्याही आरक्षणामध्ये वाढ करू जनगणनेच्या आधारावर, आदिवासीच्याही आरक्षणामध्ये वाढ करू, भटक्या विमुक्ताच्याही आरक्षणामध्ये वाढ करू, ओबीसीच्याही आरक्षणामध्ये वाढ करू आणि मराठा असेल, अनेक जाती ज्या आहेत त्या आरक्षणाच्या प्रतिष्ठित आहेत, त्या सगळ्या जातीला त्यांच्या जनगणनेच्या आधारावर आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये तपासल्या जातात त्या आधारावर या सगळ्यांना आरक्षण देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. आणि हा शब्द आहे, ही खरी गॅरंटी आहे. विदाऊट सेन्सेस, विदाऊट जनगणना जी बीजेपी ढोंग करते आहे आणि जनतेला फसवते आहे, हे काम काँग्रेस करणार नाही. मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करतो आणि म्हणून या सरकारला तुमचं काय, कारण व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांनी काय करावं तो त्यांचा भाग आहे, पण काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या जनतेला आश्वास करते की या सगळ्या व्यवस्थेला न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची राहील आणि ती जनगणनेच्या आधारावर राहील, ही भूमिका आम्ही स्पष्ट करतो.
मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकतात अशा प्रकारचा विश्वास याआधी जरांगे सांगत होते, भर सभेमध्ये देखील सांगितलं, सगळ्यांच्या समोर सांगितलं, परंतु आज त्यांचं विधान आहे ते बदललेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे पांढरे कपडे घालून फिरतायत, नाहीतर त्यांना आता येणाऱ्या काळात ठिगळं लावून फिरण्याची वेळ आहे.
ते बघा, त्यांचं व्यक्तिगत मत आहे, त्यांचा अनुभव आहे जरांगे पाटलाचा या एकनाथ शिंदेबद्दल आणि फडणवीसबद्दल तर पहिलेच ते शिवा देत होते की हा फसवणूकवाला माणूस आहे म्हणून, त्यामुळे त्यांचा अनुभव झाला. पण आम्ही शब्द देतो की काँग्रेस पक्ष राष्ट्रीय संस्थेच्या आधारावर या सगळ्या जातीला ज्या आरक्षणाच्या प्रतिष्ठित आहेत त्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे, त्याच्यात मुस्लिमसुद्धा राहणार.
महाविकास आघाडीच्या बैठका केव्हा होणार आहेत?
कारण की ज्या सुरळीत बैठका सुरू होत्या त्यानंतर बैठका
सगळे जणांचे दौरे लागलेले आहेत. मी पण उद्या आमची मीटिंग आहे, ते करून मी पण दौऱ्यावर जाणार आहे. 27 तारखेपासून आम्ही बसू आणि या महिन्याच्या आत जागा वाटपाचा निर्णय आमचा होऊन जाईल.
काँग्रेसचे 6 आणि शरद पवार गटाचे 5 आमदार आमच्या संपर्कात आहेत. लवकरच त्यांचा पक्षप्रवेश होईल असं अमोल मिटकरी म्हणतात.
मी काय सांगितलं यांना, आता आचारसंहिता लागायच्या पहिले यांना जेवढ्या नौटंक्या करायच्या असतील, काय करायचं असेल करा, पण आचारसंहिता लागल्यानंतर यांच्यावर हातोडाच आम्ही मारू लोहाराचा एक. त्यामुळे किती यांचा चकनाचूर होईल यांना अजून माहिती नाही, तर यांना आता गप्पा करू द्या. त्याच्यामुळे आम्हाला आता त्याच्यात जायचं नाही. आमच्यासाठी शेतकरी, बेरोजगार आणि महागाई आणि गरीब हे काँग्रेस पक्षासाठी महत्त्वाचे आहे. काँग्रेस पक्षाची लढाई त्यांच्यासाठी आहे. सरकारकडून आम्ही रोज सरकारला आम्ही या विषयावर धारेवर पकडतो, सरकार उत्तर देत नाही. महाराष्ट्रातली परिस्थिती आपण पाहिली की काल पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग साठा सापडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग कुठून येते याचं आम्ही सातत्यानं सरकारला विचारतो आहे. गुजरातची धार्जनी झालेली राज्यातली सरकार गुजरातल्या मुंद्रा पोर्टमधून जो मोठ्या प्रमाणात तो मुंद्रा पोर्ट कोणाचा आहे, यांचा भाजपचा खरा बाप, आर्थिक बाप कोण आहे, राज्याच्या जनतेचं, देशाच्या जनतेच्या घामाचे पैसे जाऊन राज्याच्या आणि केंद्राच्या तिजोरीतून कोणाच्या खिशात चाललेलं आहे हे देशातल्या लोकांना कळत आहे. मुंद्रा पोर्ट कोणाचा आहे, मुंद्रा पोर्टवर कितीदा ड्रग सापडलेला आहे हे पण सगळ्याला माहिती आहे. आज मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये ड्रगचा साठा आणि पूर्ण तरुणाई ड्रग स्वाधीन केली जात आहे. पहिले धर्माची अफू दिली गेली आणि आता ड्रगच्या व्यवस्थेमध्ये आमच्या सगळ्या तरुणांना डुबवण्याचं काम पाप BJP करते आहे, हे वास्तव्य आपल्याला पाहायला मिळते आहे. कायदा सुव्यवस्था आता हा विषय राहिलाच नाही राज्यामध्ये. काल स्वतः छगन भुजबळ विधानसभेमध्ये या सरकारला आणि या सरकारच्या IAS अधिकाऱ्याला शिवा घालणारी व्यवस्था जी निर्माण झाली आणि सरकार काही करत नाही, सरकार नपुसक आहे असा राज्यातला एक सिनियर मंत्री म्हणत असेल तर या राज्यातली परिस्थिती काय याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे सरकार फक्त भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहे. राज्याची तिजोरी कशी लुटता येईल त्याच्यावर यांचं मोठं काम सुरू आहे असं चित्र आपण पाहतो आहे. एक उदाहरण भ्रष्टाचाराचं अजून पुन्हा सांगतो की BVG company जे 108 ज्या ज्या आपल्या ॲम्ब्युलन्स फिरायच्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक दवाखान्याशी अटॅच राहायचं आणि तातडीनं लोकांचा जीव वाचवण्यासाठी त्या ॲम्ब्युलन्सचा वापर केला जात होता. ही BVG company जी आहे 7 राज्यामध्ये ब्लॅकलिस्टेड झालेली आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने या कंपनीला बंद करायचे आदेश दिलेले आहेत, पण राज्यातलं सरकार ज्याची मुदत 1 फेब्रुवारी 2021 ते
1921, 1921, 1921,
1 फेब्रुवारी 1921 होती, पण ती कोरोनाच्या काळात तिला पुन्हा वाढवण्यात आली आणि तिला 31 जानेवारी 2024 म्हणजे
फेब्रुवारी 21,
1 फेब्रुवारी 21 पासून तर तिला 31 जानेवारी 2024 पर्यंत तिला मुदतवाढ दिलेली होती.
31 जानेवारी. आता 30 जूनपर्यंत
आता त्याला पुन्हा मुदतवाढ दिली, जी विविध राज्यामध्ये ब्लॅक लिस्टेड आहे. बीवेजी कंपनीचा कोण हा माणूस कोण आहे? गायकवाड या सरकारचा जावई आहे. एकीकडे जनतेकडून पैसे घेतले जातात, पण ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसल्यामुळे अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्स बंद पडलेले आहेत. या ॲम्ब्युलन्स सगळ्या जुन्या झाल्या. यांचा संचालकांनी रिपोर्ट दिलेला आहे सरकारला की या सगळ्या ॲम्ब्युलन्स
कालबाई
कालबाह्य झालेल्या आहेत आणि म्हणून या सगळ्या व्यवस्था बंद करून नवीन टेंडर काढून तातडीनं नवीन ॲम्ब्युलन्स द्याव्यात ही मागणी केली गेलेली होती. पण ही याला मुदतवाढ का दिली जाते आहे? याचे टेंडर झालेत आणि टेंडर आता राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी सही मारली नाही तर मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट मारली. त्याच्यामध्ये दोन लोक पुन्हा पार्टनर झाले, ते मुख्यमंत्र्यातल्या जवळचे लोक आहेत. आता जवळचे म्हणलं मी आता पुढं अजून मला नावं आहेत माहिती, पण मी आत्ता नावं सांगणार नाही. दोन लोक त्याच्यामध्ये सहभागी झालेत, त्याचे पार्टनरशिप झाली आणि ही ब्लॅकलिस्टेड झालेली कंपनी 7 राज्यामध्ये ब्लॅकलिस्टेड आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरचे त्याला या कंपनीला बंद करायचे आदेश दिलेले आहेत. मग अशा या कंपनीला राज्य सरकार जनतेच्या पैशाची लूट करून माणसं दवाखान्यात सरळ जातात आणि आडवे होऊन निघतात. लोकांना मारायचं पाप हे सरकार करते आहे. भ्रष्टाचाराला लुप्त असलेलं हे सरकार, म्हणजे असे अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण आहेत की त्या प्रकरणामध्ये हे सरकार गुंतलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सांगतो की हे भ्रष्टाचारी सरकार, शेतकरी विरोधी सरकार, तरुण मुलामुलींच्या त्याला बेरोजगार करणारं हे सरकार, गरिबांच्या मुलांचं शिक्षण हिसकवणारं हे सरकार, असे अनेक उपाध्याय या सरकारला देता येईल. आणि मग केंद्र आणि राज्य सरकार हे दोन्ही सरकार मिळून जनतेची एकतर्फा लूट करायचं काम करते आहे, हे स्पष्ट या ठिकाणी झालेलं आहे.
झिशान सिद्दीकी यांना पक्षातनं बाहेर काढल्यामुळे त्यांचं जे युवा अध्यक्षपद होतं ते त्याबद्दलचं पत्रक तुम्ही आज जारी केलेलं आहे, काय सांगाल?
दुकान कंपनीला पुन्हा टेंडर दिले केंद्र.
आमच्याकडून नाही आहे ते, येस, ते आपलं युवक
केंद्र
IYC.
Congress IYC आहे त्यांच्याकडून, आमच्याकडून.
त्यांचे वडील अजित पवार गटात गेल्यानंतर त्यांना मुंबई अध्यक्षपद काढल्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
हां,
त्यांचे वडील अजित पवार गटामध्ये गेल्यामुळे आणि पण ह्यावेळेस काढल्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झाली.
तुम्ही महायुतीमध्ये काय चाललंय थोडंसं शोधून आणा ना आमच्याकडे. ते तर ओपनली आहे, पण ते कधी बोलत नाही तुम्ही लोक.
काल.
काल तुम्ही विधानसभेमध्ये जेव्हा कामकाज सुरू झालं विधिमंडळाचं, तर त्या सरकारचा ताळमेळ आहे की नाही आहे हे तुम्हाला लक्षात आलं नाही का? असं आता पूर्ण राज्याची जनता पाहत होती, तुम्ही पण गॅलरीमध्ये बसले असाल. आम्हाला तर नाही राहिलं तरी ते तुम्ही तो आमचा हे असं का झालं होतं, तो का असा बोलला होता, तो तिकडे का गेला होता, तिथं तो ओपनलीच आपण पाहत होतो काय ताळमेळ होता त्या सरकारचा. मुख्यमंत्री बोलत होते, त्याला इशारा काय बोलावं नाही बोलावं ते उपमुख्यमंत्री त्याच्या बाजूला बसलेले होते फडणवीस, ते त्याला सांगत होते. आखरी काय चाललेलं ते आपण पाहतच होतो. सरकार प्रत्येक गोष्टीमध्ये, या सरकारमध्ये कुठेही ताळमेळ नाही, त्याच्यामुळे राज्याच्या जनतेचं नुकसान होत आहे याची काळजीच कोणाला नाही, अशा पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि हाजी साहेब,
पटोले साहेब, सल्ला दिला तर गैर काय?
कोणाला या सरकारला ना,
तेव्हा फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांना सल्ला दिला तर काय तुम्हाला काय हरकत आहे?
आता मुख्यमंत्री हा कामचलाऊ आहे,
हो, सगळ्यांना माहिती आहे.
आता तेच सांगायचं आम्हाला,
नाही, गैर काय?
मुख्यमंत्री कामचलाऊ नसला पाहिजे, राज्याचं नुकसान होतं हे गैर आहे.
तुम्ही त्यांना ते आले ना निवडून, तुम्ही नाही आले. अशोक चव्हाण म्हणाले की महाराष्ट्रात जे सगळं झालं ते तुमच्यामुळे झालं.
कुठं कोण
अशोक चव्हाण सगळ्या ऑन रेकॉर्ड सांगितलं आहे त्यांनी.
काय झालं म्हणते?
अशोक चव्हाणांनी सांगितलं, महाराष्ट्राचा जो राजकीय गोंधळ आहे तो पटोलेंनी स्पीकर पदाचा राजीनामा दिल्यानंतर सुरू झाला.
तुमच्यामुळे झालं.
त्यांनी राजीनामा कोणाला देऊ विचारला.
मला माझा सवाल त्यांना असा आहे की जी महाविकास आघाडीची जी समन्वय समिती बनलेली होती त्या समन्वय समितीमध्ये जे कोणी मेंबर होते काँग्रेसकडून ते सन्मानी होतेच ना, मग ते समन्वय तिकडे सरकारमध्ये बरोबर ठेवायचं की नाही ठेवायचं ते ठरवायचं का स्पीकरच्या हातात असतं का?
आता जे चालू आहे तेच तुमच्या काळातही चालू होतं, बरोबर आहे ना?
नाही नाही, ऐका ना, मला तो म्हणायचं नाही आहे ना, समोरच्याला एवढंच माझा सल्ला सांगा की तिकडे एक बोट दाखवलं तर चार बोटं आपल्याकडे आहे स्वतःकडे, एवढं त्यांना सांगा. नाना पटोलेजवळ खूप मसाला आहे, पण ते वरिष्ठांचा सन्मान ठेवणारं व्यक्तिमत्व आहे. या दिवशी योग्य वेळेवर अरे तुम्हाला तुम्हाला
त्यांचा मसाला आहे. दोन नावं तुम्ही आता साधे सांगू शकले नाही ॲम्ब्युलन्समध्ये.
तुम्ही तुम्ही लीडर नाही आहे, डीलर आहे असं सांगत होते. आम्हाला हे सरकार डीलर सरकार आहे, एकच माणूस नाही, तर सगळे डीलर आहेत ते सांगत होतो मी. नावं असे असतात माननीय ज्येष्ठ पत्रकार महोदय, नावं असतात ते वेळेप्रमाणे सांगायचे असतात आणि वेळेवर आम्ही सगळे नावं आमचं रेकॉर्ड आहे, तर सगळे आमच्याजवळ कागद आलेले आहेत, त्यामुळे कागद आमच्याजवळ सगळे आहेत. सांगू ना, आम्ही सांगितलं ना मुख्यमंत्र्याच्या जवळचे म्हटलं, आम्ही जवळ आलोच ना आम्ही.
त्यांच्या ऑफिसमध्ये 25 OSD आहे.
नाही नाही, OSDचं काम नाही आहे हे, OSDचं नाही आहे हे, जवळचे म्हणजे OSDवाले नाही आहे, जवळचे.
ओएसडी भेटतात.
हा एकदम OSD हे थोडं बाहेर बाहेर पाहतात जवळचे.
अजित पवारांसोबत अनेक लोक आहेत की त्यांच्या पक्षामध्ये गेलेले होते. त्यानंतर युगेंद्र पवार यांनी आज त्यांची साथ आहे ती सोडलेली आहे. काय वाटतं, या पक्षामध्ये अनेक जे आहेत आता भाजपाने जवळ करण्याचा प्रयत्न केला आहे आणि कालांतराने ते आता निर्णय बदलत आहेत. कसं बघताय, येणाऱ्या निवडणुकीच्या काळापर्यंत काय चित्र आहे?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचेच खासदार सगळ्यात जास्त निवडून येतील, बस एवढंच आम्हाला माहिती आहे. कोणाला कुठं जात आहे, कोणाला जबरदस्ती करतात, कोणाला कशासाठी नेतात ते ज्येष्ठ पत्रकार साहेबांना जास्त माहिती आहे, त्याच्यामुळे मी काही जात नाही. पण एकदम
नाना, किती सीटवर अडलाय आपलं?
आमचं कुठे अडलेलं नाही, आमचा घोडा धावायला लागलेला आहे.
तर सर, आपण जर बघितलं तर काल भाजपचा एक कार्यक्रम मुंबईमध्ये होता, ज्याच्यात धन्यवाद देवेंद्रजी अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला, ज्यामध्ये स्वतः मनसेचे दोन नेते सहभागी झाले होते. कुठेतरी मुंबईसाठी मनसे तयारी करताय का आणि त्यांनी भाजपला साथ घातली की पुन्हा एकदा वेगळे ठाकरे भाजपला आपल्यासोबत हवे आहेत? ते एका स्टेजवरती बाळा नांदगावकरांना बघून सुद्धा अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं.
मुंबईचा सत्यानाश केला म्हणून त्यांना धन्यवाद देण्यात आला असेल असं मला वाटतं. गेल्या 3 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका नाही झाल्यात, नगरपालिकेच्या निवडणुका नाही झाल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाहीत. यामुळे यावेळेस ते डेंग्यूचं जेव्हा पावसाळ्यामध्ये साथ आली त्यावेळेस डेंग्यूच्या मरणाऱ्यांची संख्या किती होती तो आकडा पाहिला. घाणीचं साम्राज्य कसं आहे, जनतेचे पैसे कसे लुटले जातात शासन आणि प्रशासकाच्या माध्यमातून, या सगळ्या व्यवस्थेला पाहून जे बोर्ड लागलेले आहेत, जे जाहिरातबाजी केली जाते जनतेच्या पैशाची, आणि म्हणून तुम्ही या मुंबईचा सत्यानाश केला त्याबद्दलचा धन्यवाद होता. त्याच्यासाठी ते तुम्ही ज्या लोकांची नावं घेतली त्याच्यासाठी केले असतील.
नाना, पण जर पाहिलं तर.